नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. पेन्शनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. पेन्शनधारकांसाठी जीवन प्रमाणपत्र सबमिट करण्यासाठी आणखी एक शेवटची संधी. चला तर पाहूया ही अत्यंत महत्त्वाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची कामाची बातमी शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. पेन्शनधारकांसाठी अत्यंत कामाची अपडेट समोर येत आहे. ज्या पेन्शनधारकांनी EPFOकडे जीवन प्रमाणपत्र जमा केलेले नाही त्यांच्यासाठी ही खूप महत्त्वाची बातमी असणार आहे. संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. जर तुम्ही जीवन प्रमाणपत्र अजूनही सबमिट केला नसेल तर घाबरण्याची गरज नाही, कारण सरकारने आणखी एक शेवटची संधी दिलेली आहे. होय, पेन्शनधारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. EPFO निवृत्तीवेतनधारक असाल तर तुमच्यासाठी ही बातमी अत्यंत महत्त्वाची असणार आहे. एक महत्त्वाचे काम म्हणजे जीवन प्रमाणपत्र 31 जानेवारी 2025 पर्यंत भरण्याची संधी दिलेली आहे. पेन्शनधारकांनी जीवन प्रमाणपत्र कसे सादर करावे याविषयी मार्गदर्शक तत्त्वे जाहीर करण्यात आलेली आहे. निवृत्तीवेतनधारकांना त्यांचे जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी आता काही पद्धतीचा वापर करून सबमिट करू शकता, ज्यामध्ये बँकेच्या शाखेला भेट देऊन पेन्शनधारक त्यांच्या जवळच्या बँकेच्या शाखेला भेट देऊन हयातीचे प्रमाणपत्र सबमिट करू शकतात. दुसरे म्हणजे पेन्शन पेमेंट बँकेशी संपर्क साधणे. जर पेन्शन तुमच्या खात्यात जमा झाली नसेल तर बँकेशी संपर्क साधून जीवन प्रमाणपत्र सादर करावे लागेल. तिसरे महत्त्वाचे म्हणजे EPFOचे ऑनलाईन पोर्टल वापरून. जर तुम्हाला बँकेच्या शाखेत जाण्यास कोणतीही अडचण येत असेल तर EPFOच्या ऑनलाईन पोर्टलवर जीवन प्रमाणपत्र देखील अपलोड करू शकता. जीवन प्रमाणपत्र सादर करण्यात काही अडचणी येत असेल तर दिलेल्या ठिकाणांची मदत घेऊ शकतात, ज्यामध्ये EPFO क्षेत्रीय कार्यालय, बँक तसेच EPFOच्या हेल्पलाईनवर कॉल करूनसुद्धा मदत मिळवू शकता.